श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 18 जानेवारी या रोजी पौष मौनी अमावस्या आहे. या पौष मौनी अमावस्येच्या दिवशी एक नारळाचा हा उपाय पालटेल तुमचं नशीब. 18 जानेवारी 2026 रविवार रोजी पौष अमावस्या आहे, जिला आध्यात्मिक भाषेत मौनी अमावस्येचा काळ मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी नशीब सोन्यासारखं चमकू शकतं. तुम्ही हा एक नारळाचा उपाय मात्र नक्की करा. हा उपाय केल्याने रखडलेली कामे मार्गी लागतील, कर्जातून मुक्ती मिळेल आणि वर्षभर घरात लक्ष्मीची अखंड कृपा राहील. मौनी अमावस्येचं महत्त्व आणि मुहूर्त पाहूया. 18 जानेवारी 2026 रोजी पौष अमावस्या आहे. अमावस्या तिथी 18 जानेवारीला रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी आहे. हा दिवस पितृदोष निवारण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. रविवारी अमावस्या आल्याने याला रवी अमावस्या असंही म्हणतात, जो सूर्यदेव आणि लक्ष्मी माता यांच्या दोघांच्या आशीर्वादासाठी हा उत्तम योग आहे. एक नारळाचा तो प्रभावी उपाय पाहूया. यासाठी साहित्य: एक नारळ पाण्याचा, शेंडी असलेला, थोडासा काळा धागा आणि थोडे शेंदूर. हा उपाय करण्यासाठी वेळ लागणार आहे उद्या दुपारी 12 ते सूर्यास्ताच्या दरम्यान कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कसा करायचा तर प्रथम तो नारळ हातामध्ये घ्या आणि कुलदेवताचे व लक्ष्मी मातेचे स्मरण करा. त्या नारळावर शेंदुराने श्री असं लिहा. आता हा नारळ तुमच्या अंगावरून 7 वेळा उतरवा. हे करताना मनातल्या मनात तुमची इच्छा सांगा, जसे की माझे कर्ज संपू दे किंवा माझ्या कामात यश मिळू दे. त्यानंतर या नारळाला काळा धागा 3 वेळा गुंडाळा. हा नारळ घेऊन जवळच्या कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन त्यांच्या चरणाशी ठेवा किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. हा उपाय करताना कोणाशीही बोलू नका, पूर्णपणे मौन पाळा, तरच या मौनी अमावस्येचा उपायाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. या उपायाचे फायदे काय पाहूया. या एका उपायामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. ज्यांचे पैसे बाजारात अडकले आहेत ते परत मिळण्याचे मार्ग मोकळे होतात. नोकरी आणि व्यवसायात येणारे अडथळे दूर होऊन प्रगतीची दारे उघडतात. माता लक्ष्मीची कृपा राहते, ज्यामुळे घरात पैशांची कमतरता भासत नाही.
अमावस्येचा हा काळ संधी घेऊन येतो. उद्याचा दिवस वाया घालवू नका. श्रद्धेने हा उपाय करा आणि बदल पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला मौनी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा.